आलेलो आहोत लिव्हरपूल स्ट्रीटला. तर इथे लिहिलेलं आहे लंडन लिव्हरपूल स्ट्रीट. पण त्याची जी किल्ली आहे ती घेऊन यायची होती दुसरीकडून. चेतन गेलेत आणि मी आणि किड्स इथे लॉबीमध्ये थांबलोय. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता मी आहे लंडनच्या एअरपोर्टला, हिथ्रो एअरपोर्टला आणि आता कस्टम्समधनं आम्ही जस्ट बाहेर आलो. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच तुम्ही, बॅगेज क्लेमच्या इथे मी video एंड केला होता. तर हे सगळं सामान घेतलेलं आहे आणि तो video खूप जास्त मोठा होणार म्हणून मी म्हणलं की आजच्या व्हिडिओमध्ये इतर सगळ्या गोष्टी शेअर करूया. आल्या आल्या इथे वरती पाटी बघितली की काय करायचं आहे, कुठे करायचं आहे. तसं तर आम्ही आधीपासून सगळ्या गोष्टी चेक करूनच ठेवलेल्या आहेत, पण तरी पण काही थोड्याफार गोष्टी ज्या असतात त्या शोधाशोध करायला वेळ लागतो. तर आता आम्हाला ट्रेन घ्यायची आहे. तर इथे ट्रेनचं सगळं लिहिलेलं आहे वरती. तर america त राहणाऱ्या लोकांसाठी ट्रेन वगैरे थोडंसं ओव्हरवेल्मिंग असतं.
थोडंसं नवीन आहे आणि तिकीट कुठं काढायचे, काय काढायचे.
हां, तर आम्हाला काहीच आता तिकीट कसं काढायचं काय काहीच माहिती नाही. तर या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये मी तुमच्याबरोबर या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे आणि कसं आम्ही आमच्या एअरबीएनबीपर्यंत पोहोचतो हे सुद्धा शेअर करणार आहे. तर आता आपण हिथ्रो एअरपोर्टच्या इथे आहे आणि आम्हाला जायचं आहे ग्रेटर लंडनला. तर तिथेपर्यंत जायसाठी आपल्याला ट्रेन घ्यावी लागेल, कदाचित बस घ्यावी लागेल, कदाचित टॅक्सी करावी लागेल. सो जे काय आहे ते तुम्ही या व्लॉगमध्ये सगळं बघालच. तर आपल्याला आत्ताच पहिल्यांदा ही घ्यायची ना चेतन, एलि एलिझाबेथ लाईन.
हा, एलिझाबेथ लाईन घ्यायची आहे.
तर इथे लिहिलं आहे एलिझाबेथ लाईन, तर तिथे जायचं आपल्याला. तर आता वेळ न घालवता जाऊया, कारण की I think अडीच वाजता का किती वाजता आहे ना, कितीला आहे?
आता दोन सदोतीसला होती, गेली, पुढची घ्यावी लागेल आपल्याला आता.
हां,
तर बघूया, कारण तिकीट वगैरे काढून अजून एक दहा मिनिटं जातीलच.
तर इथे साईडला सगळं त्यांनी छान प्रिंट केलंय आणि लंडनमध्ये तुम्ही काय काय गोष्टी म्हणजे फेमस आहेत त्या बघू शकता. त्या सगळ्या गोष्टी इथे वॉलवरती पेंट केल्यात. तर आता आपण कस्टम्स आणि डिक्लरेशनच्या इथनं बाहेर आलो आणि तिथून बाहेर आल्यावरती डायरेक्ट तुम्हाला ट्रेन स्टेशनला जायला असा त्यांनी टनल बनवलेला आहे, फुल कनेक्टेड आहे. सो तुम्हाला बाहेर जावंच नाही लागत, रस्त्यावर वगैरे जावंच नाही लागत, आतल्या आतच तुम्ही ट्रेन स्टेशनला जाऊ शकता. आणि आता ऑलमोस्ट आम्ही आलोय. ॲक्च्युली ह्याच्यावरनंच आलो आम्ही. ट्रॅव काय काय म्हणायचं ह्याला,
ट्रॅव्हलेट.
ट्रॅव्हलेटर. मग जसं एक्स एक्सकलेटर असतो तसा हा ट्रॅव्हलेटर आहे. हे मला सियानाने आत्ता सांगितलं ॲक्च्युली. पण ह्याच्यावरनं आलं तर जरासं चांगलं वाटलं, कारण की खूप वॉक करायचा होता खूप जास्त, पण ह्याच्यामुळे जरासं सोपं झालं. आणि आमच्याकडे सामान पण भरपूर आहे, स्ट्रोलर पण आहे, सिया शौर्य पण आहेत, तर हे जरा उपयोगी पडतं. तर आता आपण आलोच आहोत ट्रेन स्टेशनला, तर तिथे जाऊया आणि मग तुमच्याशी बोलू. तर आता इथे चेतन तिकीट काढतात आणि इथे हेल्प करायला पण भरपूर माणसं आहेत ॲक्च्युली. तर ते व्हॉलंटियर्स हेल्प करतात. आणि असे सगळीकडे तिकीट स्टेशन्स आहेत. इथे सुद्धा तिकीट स्टेशन आहे आणि तिकीट काढायचं इथे. आम्ही इकडे मागे थांबलो.
त्याच्यामध्ये घालायचं आणि मग वरून बाहेर येतात.
वरून येतं, हा स्कॅन करून. तर ही आता हिथ्रो एक्सप्रेस आहे, पण आपल्याला एलिझाबेथ लाईन घ्यायची आहे.
ह्याच्यानंतर बहुतेक तरी एलिझाबेथ लाईन आहे.
एकदम आपण शेवटच्याच डब्याला आहेत नाही का?
हो,
भरपूर आहे पुढे अजून.
सेकंड लास्ट मध्ये.
सेकंड लास्ट मध्ये. कसली भारी सिस्टीम आहे ना पण.
खूप छान आहे, मस्त एकदम. म्हणजे अजूनही येऊन आपल्याला एकच दिवस झाला, एक दिवस पण नाही झाला, तर नको लगेच नको ते जजमेंट वरती यायला. पण I think आतापर्यंत तरी प्रिटी गुड, राईट? असं काय जास्त हे.
या स्मूथ एक्सपिरियन्स होता, म्हणजे असं काही फार अवघड आहे की बाबा.
आता किती वेळाने आपली एलिझाबेथ लाईन येते बघू. सगळीकडे हेल्प करायला ना ते खूप लोक आहेत, सो सोपं जात ना.
लोक भरपूर आहेत, सांगतायत आणि व्यवस्थित. या.
ट्रेनमध्ये येऊन बसलो आणि आम्हाला व्यवस्थित जागा वगैरे मिळाली. जरा बॅग ठेवायला जागा नाही आहे तशी जास्त, पण बसण्यासाठी जागा मिळाली आणि स्ट्रोलर वगैरे सगळं फोल्ड करून ठेवून दिलंय, कारण की आम्हाला बरंच पुढे स्टॉप्स घ्यायचे आहेत. आणि सगळीकडे इथे बोर्ड्स वगैरे लावले हे बघा, तर त्याच्यावरनं आपल्याला कळतं की कुठे जायचंय आणि कुठलं स्टेशन नेक्स्ट स्टेशन आहे. आणि तसं तर ते अनाउन्समेंट वगैरे पण करतात करतायत आता अनाउन्समेंट. हां, तर मग त्यांच्या अशा अनाउन्समेंट वगैरे सारख्या चालूच असतात. सो सोपं जातं एकदम. आणि ट्रेन फुल खचाखच भरलेली आहे आणि प्रत्येक स्टेशनला लोक चढतायत उतरतायत चढतायत उतरतायत. एकदम लंडन लाईफ <laughs> हे होतीये ना, एक्सपिरियन्स करायला मिळते अशी.
हो.
कारण की आम्ही जिथे राहतो तिथे ट्रेन्स वगैरे असं काही नाहीये जास्त, तिथे एवढं जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टच नाहीये. तर खूप हे असं जेव्हा आम्ही एक्सपिरियन्स करतो तर थोडं असं वेगळं वाटतं आम्हाला. तर आता बघू तिथे पोहोचूया आणि तिथून आपल्याला आता कसं जायचं ते फिगर आउट करायचं आहे. तर आम्ही टॅक्सी करू किंवा मग पुढे आपण बस करू, बस म्हणजे बसनी जाऊ, बघूया. Let's see.
I thought I see a car.
तेव्हा ही वेगळ्याच टाईपची लिफ्ट आहे इथे.
It's a
escalator cum lift कम काय,
it's a liftavator.
Lift waiter
lift waiter म्हणजे सियाना सगळ्यांचं नामकरण करते, lift waiter.
I call it a liftavator.
आली खाली.
आली येते.
फायनली आजच्या दिवसासाठी आमची ट्रेन जर्नी संपली आणि आम्ही आता आलेलो आहोत लिव्हरपूल स्ट्रीटला. तर इथे लिहिलेलं आहे लंडन लिव्हरपूल स्ट्रीट. आणि फर्स्ट टाइम आम्ही रोडवरती आलो, म्हणजे लंडनच्या रोडवरती आलो. आत्तापर्यंत फुल अंडरग्राऊंडच होतो आणि एवढं ते खाली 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 होतं, चार लेवल खाली, म्हणजे असं समजा की चार मजली बिल्डिंग खाली आणि तिथून लिफ्टनी वरती यायचं.
चार लेवल खाली होतो आपण.
आणि सगळीकडे एस्केलेटर होते, पण स्ट्रोलरमुळे आम्हाला एस्केलेटरवर येता नाही आलं. पण आता जसंही इथे लिफ्टमधनं बाहेर आलो, इथेच आहे लिफ्ट, तर इथून बाहेर आलो आणि पाहिलं तर पूर्ण लंडन वाईब्स. आणि आता ॲक्च्युअल वाटते की लंडनमध्ये आलोय. तर हे बघा, आम्ही आता टॅक्सीमध्ये बसलोय आणि किती दहा मिनिटं लागतील ना टॅक्सी.
दहाच मिनिटं, जास्त दूर नाही इथून.
म्हणजे ॲक्च्युली चेतननी उबरच हे केली होती, बुक केली होती. आता चाललोय. एवढे टायर्ड आहे ना, मला आता खरंच काही बोलायला पण सुचत नाही असं झालंय. पाणी पण प्यायचं, तहान लागली, पण सामान पण एवढं जास्त आहे.
हो.
तर असं झालं होतं की एकदा आता रूमवरती जाऊया आणि मग निवांत सगळं करूया असं झालं.
In half a mile, turn right.
तर ते बघा, ते बघा London. अरे गेलं.
गेलं.
पण आता खूप साऱ्या दिसतीलच रेड बस वगैरे लंडनच्या ज्या फेमस आहेत त्या, त्या डबल डेकर बस वगैरे, तर त्या आता दिसतील. पण आता आम्ही चाललोय आणि मी बाहेर बघते तर एवढी गर्दी, एवढी गर्दी, युएस मध्ये एवढी गर्दी बघायला मिळत नाही रस्त्यावरती. आणि इथे म्हणजे खूप सारे लोक. I think आता जिथे आम्ही होतो ना तिथे तो जरासा
In zero point one miles, turn right.
तो जरासा बिझी एरिया होता, पण आता आम्ही चाललोय तर एवढी गर्दी वाटत नाहीये. ऑफिस सुटायची वेळ झाली आणि त्याच्यामध्ये त्यामुळे तर खूपच गर्दी झाली. तर चला आता रूमवर जाते आणि रूम कशी आहे आमची वगैरे हे सगळं शेअर करते पुढे व्हिडिओमध्ये. तर एनर्जी खूप डाऊन आहे, तर प्लीज तुम्ही समजून घेणार सगळेजण, मला माहिती आहे. So yes, let's go. टॅक्सीतून उतरलो आणि जिथे आम्ही अपार्टमेंट रेंट केलं आहे म्हणजे एअरबीएनबीवरती, तर ते तिथे येऊन पोहोचलो. पण त्याची जी किल्ली आहे ती घेऊन यायची होती दुसरीकडून. तर कीनेस्ट नावाची इथे एक सोय आहे, म्हणजे फॅसिलिटी आहे, तर तिथे तुमची की ठेवलेली असणार ओनरनी आणि तिथे जाऊन ती की घेऊन यायची. तर सिक्रेट कोड त्यांनी शेअर केलेला असतो आपल्यासोबत, तर तो कोड टाकला की डोअर ओपन होतं आणि त्यातून की काढायची असं काहीतरी बहुतेक, कारण की चेतन गेलेले आहेत. तर आता तिथे त्यांनी video केला आहे की नाही ते काय मला माहिती नाही, पण आता चेतन गेलेत आणि मी आणि किड्स इथे लॉबीमध्ये थांबलोय. तर ह्या बिल्डिंगमध्ये आम्ही आता आहे सध्या एअरबीएनबी. आले चेतन. अरे मी video स्टार्ट करायला आणि तुम्ही यायला की मिळाली.
या मिळाली.
हां, कसं होतं ते कीनेस्ट असंच ना, कोड टाकूनच?
हा नाही, त्यांना शॉपकीपर आहे इथे, तर त्यांना कोड सांगायचा.
हम्म
तर तो इथला एअरबीएनबी जो ओनर आहे त्यांनी कोड दिलेला आहे, तो कोड त्यांना सांगायचा, ते कोड टाकतात आणि मग आपल्याला कीज देतात.
हां हां video काढला का मग तुम्ही?
नाही काढला.
<laughs> मला माहिती होतं म्हणूनच मी म्हणलं की हा चेतनी काढला नसेल video. Literally can't wait to go.
मला बेडवरती असं पडायचंय ना.
एकदाच्या बॅगा सगळ्या लावल्या की जरासं.
हो ना, हात पण आता माझे असे स्टेडी राहत नाही आहेत लिटरली.
हो, दुखणार.
चलो,
चला.
तर म्हणलं पटकन तुमच्या सगळ्यांबरोबर लंडनमधलं जे आपलं अपार्टमेंट असणार आहे त्याची छानशी टूर, दरवाजा आपटला, त्याची छानशी टूर शेअर करावी. खूप छान क्यूट कोझी आणि खूप छोटं असं लंडनमधलं हे आपलं अपार्टमेंट आहे. एअरबीएनबीवरनं आम्ही हे केलेलं आहे बुक आणि खूप छान आहे. तर छोट्याशा जागेमध्ये सगळ्या गोष्टी किती छानपणे बसवल्यात तुम्ही बघा, मला तरी खूप आवडलं. तर सुरुवात करूया पहिले इथून. तर आतमध्ये आल्या आल्या साईडला इथे कोटचं रॅक आहे आणि त्याच्याच खाली ना इथे शू रॅक सुद्धा आहे. तर आतमध्ये आल्यावरती या सगळ्या गोष्टी इथे ठेवू शकतो, कारण की इथे पाऊस वगैरे असतो, जॅकेट्स लागतात, थंडी असते. सो आल्या आल्या ह्या सगळ्या गोष्टी इथे दिल्या आहेत. त्याचबरोबर कॉर्नरमध्ये छानसा असा एक मिरर दिलेला आहे, जिथे तुम्ही बघू शकता कॉर्नरमध्ये एकदम पण बसवल्यात सगळ्या गोष्टी. आतमध्ये आल्यावरती ह्या छान असा कॉरिडॉर आहे मस्त, आणि कॉरिडॉरमध्ये आता जस्ट हे आपलं सामान वगैरे साईडला ठेवलंय. इथे दिलेले आहेत मॅप्स वगैरे, छान एकदम डेकोरेट केलेलं आहे. तर सगळ्यात पहिले दाखवते की आपला लिव्हिंग रूमचा एरिया कसा आहे ते. तर या, तर लिव्हिंग रूमचा एरिया असा आहे आणि इथे छान मोठा सोफा आहे आणि हा जो सोफा आहे ना तो सोफा कम बेड आहे. तर ह्याचा डबल बेड होतो आणि इथे पण दोन व्यक्ती छान आरामात झोपू शकतात. सियानानी ती कॉर्नर मधली जी ॲक्सेंट चेअर आहे तर तो स्पॉट सियानानी सिलेक्ट केलेला आहे आणि मस्त आयपॅड एन्जॉय करते. आणि इथून बघा खिडकीतून इतका छान व्ह्यू आहे ना, खूप मस्त व्ह्यू आहे एकदम लंडन स्ट्रीट्स आणि लंडनच्या बिल्डिंग्स आणि असं खूप छान वाटतं एकदम बाहेर बघायला. आणि घराला असाच व्ह्यू आहे सगळ्या साईडून. मस्त इथे मोठा टीव्ही वगैरे आहे. घरात एका घरात ज्या वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू आहेत इथे. छानपैकी इथे डायनिंग टेबल सुद्धा आहे. चार जणांचा डायनिंग टेबल आहे, एकदम छोटा आहे आणि एकदम क्यूट आहे. लॅम्पशेड पण खूप छान आहे, मस्त वाटते. इकडे बुक शेल्फ वगैरे आहे छान. आणि प्रत्येक कंट्रीमध्ये तुम्ही गेलात ना की त्यांच्या घरातले जे इंटिरियर्स असतात ते खूप जास्त वेगळे वेगळे असतात. आता बरेच ठिकाणी आम्ही गेलोय तर बरेचदा मी पाहिलंय सगळीकडचं वेगळं वेगळं असतं. लंडनचं कसं आहे की असं एकदम टायनी बट एकदम क्लासी असं. तर हा लाईट
कुठे बटन?
इथून लागतं, इथून.
अच्छा, पायाला बटन दिलंय का त्यांनी?
हा, इथे खाली दिलंय बटन, पायाने लावायचंय ते. तर असं लॅम्प शेड आहे मस्त. आणि किचन तर एवढं गोड आहे, मला इतका आवडला किचन. या मस्त आहे एकदम. तर किचन मध्ये सगळ्या गोष्टी आहेत पण सगळ्या हिडन आहेत. म्हणजे या किचन मध्ये आता तुम्हाला फ्रीज दिसत नसणार पण फ्रीज आहे. जर का दरवाजा उघडला तर इथे आहे इनबिल्ट फ्रीज आणि आणि इथे वरती सुद्धा फ्रीज आहे.
हे डीप फ्रीजर आहे.
आणि इथे जी व्यक्ती ज्यांचं म्हणजे हे ओनर्स जे आहेत ना, तर ते पण इथे राहतात. जेव्हा ते लंडनमध्ये असतात तेव्हा ते इथे राहतात आणि जेव्हा ते लंडनमध्ये नसतात म्हणजे काही पिरियडसाठी मे बी युरोपमध्ये वगैरे दुसरं घर असेल कुठेतरी, त्यांचं गाव असेल, we don't know, पण तिकडे ते जेव्हा जातात तेव्हा लंडनमधलं हे त्यांचं घर जे आहे ते रेंटवरती देतात. तर म्हणून ना या घरामध्ये भरपूर गोष्टी आहेत, म्हणजे किचनमध्ये सुद्धा. आता इथे जर का तुम्ही पाहिलं तर इथे बघा हे सगळं काय काय आहे, पिकल्स, इथे वाईनच्या बाटल्या, इथे वेगवेगळं काय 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 आहे. तर ते सगळं त्यांनी ठेवलं इथे, म्हणजे जेव्हा केव्हा ते येत येत असतील तेव्हा यूज करत असतील. त्याचबरोबर इकडे बघा
फुल स्पाइस सगळं भरलंय.
सगळं भरलेलं आहे त्यांचं सामान. असं खूप कमी एअरबीएनबी मध्ये असतं ऍक्च्युली.
हो.
जेव्हा पण आम्ही एअरबीएनबी मध्ये राहतो ना, जास्तीत जास्त पॅन्स असतात, पॉट्स असतात, चमचे, म्हणजे भांडी, मीठ, साखर आणि तेल, मॅक्स कॉफी, त्याच्या पुढे कधीच नसतं.
मीठ मीठ साखर, तेल कधी कधी असतं, कधी या
पण या घरामध्ये सगळं आहे. हे बघा इथे बनानाज वगैरे, फ्रूट बास्केट आहे छानपैकी.
बनाना पण त्यांनीच ठेवलेत वाटतं.
हो, सगळं त्यांनीच ठेवले. अजून आपण काय कुठं आणायला गेलो. तर हे बघा सगळं व्यवस्थित छान ठेवलंय. शौर्य पण आला. तुला देऊ बनाना? कदाचित त्यांनी ना हे थोडंसं म्हणजे आता लोक इथे येतात वगैरे म्हणून थोडं जास्त जास्त आणून ठेवलं असेल कदाचित, युटेन्सिल्स वगैरे.
हो. करेक्ट हो.
हे धर पिल्लू. हा. आणि ना त्यांनी जो ईमेल पाठवला त्या ईमेलमध्ये त्यांनी क्लिअरली लिहिलंय की घरातली कुठलीही वस्तू तुम्हाला वापरायची असेल तुम्ही वापरू शकता, फक्त केअरफुल म्हणजे काळजी घ्या वापरताना वगैरे असं. पण म्हणजे छानच आहे ना, किती मस्त.
हो, बेस्टच आहे.
इथे पण सगळ्या प्लेट्स वगैरे ठेवल्यात मस्त अरेंज करून. तर हे तर असतं सगळ्या एअरबीएनबी मध्ये, पण मला ते ग्रोसरीचं खूपच नवल वाटलं ऍक्च्युली. ते कप्स वगैरे आहेत इथे, बाकीचे सगळे आहेत, काय काय गॅजेट्स, मायक्रोवेव्ह आहे. तसं तर भरपूर आहे दाखवायला, पण मी थोडं थोडं दाखवते. त्यानंतर इथे सिंक आहे छान भांडी घासायला. असं का असेल हे सिंक, एक खाली एक वरती?
एका ह्याच्यामध्ये गार्बेज डिस्पोजल, काय माहिती काहीतरी यांची वेगळी सिस्टीम आहे.
वेगळी सिस्टीम असेल, गुगल करावं लागेल. आता जर america त बघितलं तर तुम्हाला माहितीच आहे माझ्या घरी असं एकच मोठं सिंक आहे.
या
आणि काय काय ठिकाणी मी पाहिलंय तिथे दोन असतात वेगळे वेगळे, पण सेम लेवलला असतात.
सेमच असतात हो. आणि सेम साईजचे असतात.
हे कसं
याची साईज पण डिफरंट आहे आणि खाली वर पण आहेत.
काहीतरी असेल. तर कोणी जर का आपले व्लॉग्स लंडनहून बघत असेल युके मधनं, तर मला नक्की सांगा कमेंट करून की असं का असतं खालीवर. बेसिकली मला हाईटच आहे, दोन पार्ट्स असतात कंपार्टमेंट्स, ते तर आपण पाहतो.
हो. माहितीच.
आणि ह्या साईडला बघा ह्यांनी हे असं रॅक लावलंय. आपल्याकडे कसं भारतामध्ये मांडणी असते ना भांड्यांची, तसं वाटतं ना.
हो.
किती छान केलंय, मस्त केलंय एकदम.
आणि इथे डिशवॉशर आहे बघ.
हा, आणि इथे डिशवॉशर, ते तर महत्वाचं आहे बाबा, डिशवॉशर.
हो.
<laughs> गंगूबाई आहे. आणि आता दाखवते बेडरूमचा एरिया कसा आहे ते. तर इथून आत आल्यावरती आहे बेडरूम छानपैकी. आणि काय सिम्पलच आहे बेडरूम. मे बी तिथे क्लॉजेट आहे, त्याच्या आतमध्ये त्यांचेच कपडे असतील, माहिती नाही आपल्याला काही. पण मस्त बेड वगैरे परफेक्ट एकदम. मस्त मोठी विंडो आहे जिथून आपण बाहेर मस्त बघू शकतो आणि व्ह्यू तर सुंदरच आहे एकदम. Hustle bustle of London.
या
आणि इथे त्यांचं वर्क स्टेशन वगैरे सुद्धा आहे. तर तुम्ही जर का हे एअरबीएनबी बघितलं वेबसाईटवरती तर ह्याला खूप जास्त रिव्ह्यूज आहेत आणि छान पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आहेत आणि त्याचबरोबर हे ह्याच्यामध्ये बुकिंग मिळणं खूप जास्त अवघड आहे, म्हणजे रेअर फाइंडमध्ये आहे हे एअरबीएनबी. तर मी नक्कीच जेव्हा केव्हा आमची ट्रिप कंप्लीट होईल वगैरे त्यावेळेस तुमच्याबरोबर हे एअरबीएनबीची लिंक वगैरे सगळं शेअर करेन, जेणेकरून जे कोणी प्लॅन करत असतील लंडनला येण्यासाठी तर ते स्टे करू शकतात. टॉवेल वगैरे किती छान ठेवलेत बघा, व्यवस्थित एकदम, राईट. आणि प्लेस ना छोटी आहे पण एवढी छान क्लीन आणि नीट नेटकी आहे आणि light व्यवस्थित आहे, एरी आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आहे.
yes,
तर एका बाहेरच्या देशात गेल्यावरती आपल्याला अजून काय पाहिजे असतं, right?
location is very important, कारण ॲक्सेसिबिलिटी आणि सेफ्टी तर बघितलीच आहे गेस खाली आपण ना, की फॉब शिवाय एंट्री नाही आहे.
लोकेशन, सेफ्टी ह्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. हो हो मस्त आहे, फॉब शिवाय एंट्रीच नाही आहे. आणि हे आहे रेस्टरूम. तर रेस्टरूम काय कॉमनच आहे पण एकदा दाखवून द्या, छान आहे.
पण एकदम छान आहे, क्लीन आहे आणि मस्त रिनोव्हेटेड आहे.
हा पण येस, असं आहे आमचं छोटंसं छानसं लंडनमधलं एअरबीएनबी. आणि वॉशर ड्रायर सुद्धा आहे तिथे आतमध्ये. ड्रायर नाही ॲक्च्युली, फक्त वॉशिंग मशीन आहे. तर ठीकच आहे, कपडे वाळत घालू शकतो इथे तिथे कुठेतरी असेल. ॲक्च्युली रॅक सुद्धा आम्ही बघितलं नाही, रॅक आहे आहे रॅक सुद्धा आहे.
आहे, रॅक आहे आणि तिकडे मागे हे आहे वॉशिंग.
हा वॉशिंग मशीन, पिशव्या वगैरे सगळं दिलं यार. किती सो क्यूट आणि थॉटफुल, राईट?
या
मला खूप आवडलं. इवन त्यांनी ना इथे छत्री पण दिली आहे, म्हणजे कोणी ट्रॅव्हल करत असेल आणि छत्री आणायचं विसरलं असेल तर you should have umbrella all the time.
Mama?
Yes, आपण पण जाऊनच येऊया इथे आता.
चला जाऊनच येऊ आता.
दूध आणायचं आपल्याला सगळ्यात महत्वाचं.
हो,
हा तू पण येणार. दूध आणायचंय, थोडंसं बनाना वगैरे फ्रुट्स आणू, ब्रेड आणू.
ब्रेड आणू.
तर आजचा video मी इथंच एंड करते. I hope की आजचा video तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. तर इथेपर्यंत आम्ही कसं पोहोचलो ट्रेन घेऊन ते शेअर केलं, त्याचबरोबर लंडनमध्ये आम्ही कुठे राहतोय आणि कसं एअरबीएनबी आहे हे शेअर केलं. तर आजचा video जर तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. We are so tired. Video आतापर्यंत जर तुम्ही बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
Bye.
तोपर्यंत
Bye.
Bye.